बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी चवदार तळ्यावर आलो आहोत. त्याचबरोबर आता चांदे मैदानामध्ये रिपब्लिकन पार्टीचा अडुसष्टवा वर्धापन दिवस आहे. त्यासाठी तमाम आमच्या महाराष्ट्रातून आंबेडकरी जनता, तमाम आमचे बांधव इकडे उपस्थित आहेत आणि बाबासाहेबांच्या याच्या पुस्तकावर आधारित हा पक्ष निर्माण झालेला आहे. बाबा संकल बाबासाहेबांची संकल्पना होती की रिपब्लिकन पक्ष हा लोकशाही स्वातंत्र्य मानणारा पक्ष असावा आणि देशात त्याचा मोठा स्वातंत्र्य असावं. आज बाबासाहेबांनी जी घटना लिहिलेली आहे त्याप्रमाणे पूर्ण देश आपला हा चालतोय. बाबासाहेबांच्या नंतर आपले खरेखुरे नेते रामदासजी आठवले साहेब आहेत. ते गेल्या तीन टर्म म्हणजे बाबासाहेबांनंतर प्रथमच तीन वेळा या लोकसभेमध्ये दोन हजार चौदा, एकोणीस आणि पंचवीस तीन वेळा खासदार झालेले आहेत, मंत्री आहेत आणि आपल्या त्या देशाचं आणि रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व करतात. त्यांनी आयोजित केलेला, त्यांनी जे आज आपल्याला संमेलन म्हणजे बाबा आठवले साहेब आपले जे आमचे नेते आहेत, आपले नेते आहेत, ते आता या आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ही तमाम जनता या चवदार तळ्याला अभिवादन करण्यासाठी आलेली आहेत आणि हा महाडचा क्रांतीस्तंभ आहे, क्रांती स्मारक आहे. त्यासाठी पालघरच्या वतीनं यांना आम्ही प्रथम अभिवादन करतो आणि आलेले आमचे जेवढे पालघर जिल्ह्यातले असून मुंबईचे असतील, महाराष्ट्रातून तमाम आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते असतील, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि खास करून पत्रकार मंडळींना पण धन्यवाद देतो. ते पत्रकार आमचे मंडळी ती बातम्या कव्हरेज करतात आणि चळवळीमधून जे काय आज पाल महाडमध्ये ती क्रांती होणार आहे ती ते पसरवणार आहेत, त्यांचंही अभिवादन करतो. माझ्यासोबत माझ्या जिल्ह्याचे प्रतिनिधी, तालुक्याचे प्रतिनिधी, त्याचबरोबर माझ्या महिला आघाडीचे सर्व प्रतिनिधी सर्व उपस्थित आहात आणि आज आम्ही खास करून या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत आणि सगळ्यांना आम्ही पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद देतो. येथील पोलीस प्रशासनाला धन्यवाद देतो, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो, त्याने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आणि मी पुन्हा एकदा सर्वांची सर्वांना शुभेच्छा देऊन माझा दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.